हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर करा ना गुड मॉर्निंग करा हो.
Good morning.
कसे बसलेत? हां, तर आज काहीतरी स्पेशल दिवस आहे आपला. हं?
लग्नाचा वाढदिवस आहे, दुसरं काहीतरी काय झालं?
बघा, हा दिवस पण यांच्यासाठी स्पेशल नसतो.
हा, लग्नाचा वाढदिवस.
हां, आजच्या सात वर्षामध्ये काय काय घडामोडी झाल्या होत्या.
हा, झालं तर लग्न झालं. हे आता हळद लागत होती.
हळद लागत होती का? आज आमच्या लग्नाला सात वर्ष कंप्लीट झाले. कसे गेले सात वर्ष?
चांगले गेले.
चांगले गेले. लय कणून बोलताय हो तुम्ही, चांगले गेले म्हणून.
हम्म.
काय सासूरवास करते का मी तुम्हाला?
मग काय.
आ चक्क असं करता का? बघा काय सासूरवास आहे तुम्हाला. एवढे सगळे कामं करते की मी घरामधले, जीव लावते, एवढं प्रेम करते. हां, सासूरवास काय असतो तुम्हाला माहिती का? हां, सासूरवास म्हणजे काय बरं? तुम्ही मला जास्त सासूरवास करतात.
चला आवरा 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 आवरा.
हां, अहो टक्कल लय छान दिसते तुम्हाला. आज आमच्या लग्नाला सात वर्षे कंप्लीट झाले. अकरा वाजता आमच्या लग्नाची सुपारी फुटत होती. सुपारी, हळद नव्हती लागत अकरा वाजता, सुपारी फुटत होती.
हम्म. अरे वा.
मस्त नवरदेव पाटावर बसून टोपी बिपी घालून. आजचा दिवस मिस करताय का नाही तुम्ही?
हम्म.
हां, तुम्ही काय करत होते हो आजच्या दिवशी अशा टायमाला?
काय घोडे लागत होती.
नीट बोला जाणार, नीट बोला जाणार.
अरे हे घोड्यावर बसलो होता ना.
घोड्यावर बसले होते का?
हम्म.
मग आता व्हॅलेंटाईन डे येणार आहे.
हा, टन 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 डे.
आता सगळे दिवस चालू होणार आहे उद्यापासून.
वलन टन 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 डे चालू होणार आहे उद्यापासून.
तर लग्नाचा वाढदिवस आहे, सात वर्ष कंप्लीट झाले लग्नाची. आजचा दिवस आठवतोय. आजच्या दिवशी आम्ही काय करतो, किती धावपळ असते लग्नाच्या दिवशी, सगळ्यांची गडबड, पाहुण्या रावळ्यांचं, पाहुण्या रावळ्या येतात सगळे. लग्न म्हणजे किती आयुष्यातील आठवणीचा क्षण असतो. तसंच सगळ्यांच्या बाबतीत असंच असे, लग्न म्हणजे खूप आठवणीचा क्षण आणि तो दिवस आयुष्यातील महत्त्वाचा दिवस असतो. त्या दिवसापासून आपली एक नवीन सुरुवात झालेली असते, एक आपली नवीन ओळख झालेली असते. त्यामुळे तो दिवस खूप आठवणीत राहतो. आणि एक इतक्या दिवस त्या आईवडिलांनी आपल्याला सांभाळलेलं असतं, त्या आईवडिलांपासून दूर पण जायचं असतं, त्याचं पण खूप दुःख असतं. पण मुलीच्या जातीला हे सगळं सहन करावंच लागतं, कारण की आपल्या आईने, आजीने, पणजीने त्यांनी पण लग्न केली, त्यांचे पण त्यांना पण नांदायला यावं लागलं. ही परंपरा आहे मुलीच्या जातीला. तर म्हणतात ना, मुलीच्या जात मुलीची जात ही परक्याचं धन असतं. तसंच आहे सगळ्यांच्या बाबतीमध्ये. तर ही परंपरा अशीच पुढं चालत राहतो रा राहणार आहे आणि अशीच पिढ्यानपिढ्या लग्न हे जनरेशन सुरूच राहणार आहे. तर चला आता काय दुसरा काय व्हिडिओ नाही आहे आज, फक्त एवढंच का आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. प्रांजल गेलेली आहे स्कूलला. प्रांजलच्या पप्पांना टकलं गेलं तर कसं दिसतंय. आणि काल तेरावा झाला. आज मस्त देवाची देवपूजा केली, छान वाटलं आज. तर घरामध्ये खूप म्हणजे तेरा दिवस झाले तसं दिवा वगैरे काही नव्हता. आता दिवा लावला, देवांना आंघोळी वगैरे, मन प्रसन्न वाटतं देवांना आंघोळ घातल्यावर, दिवा लावल्यावर. आज संध्याकाळी आम्ही केंद्रात पण जाऊ. तर प्रांजल गेली स्कूलला. प्रांजलला मस्त मुगाच्या दहीची खिचडी करून दिली आहे. आमचा पण नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आता थोडंसं बाहेर जायचं आहे, तर बाहेर पण जाऊन येऊया. तर आज काय स्पेशल जेवण वगैरे, पार्टी वगैरे कुठं आहे?
आहे ना.
काय आहे जेवायला काय आज?
हम्म? आज आहे ना.
आज तुमच्याकडून, आज तुमच्याकडून नाही का?
आळणवाडा आहे, आळणवाडा.
कोणाला येतो ते आळणवाडा बनवायला? तुम्हाला येतो आळणवाडा बनवायला?
त्याला काय लागत नाही.
कसं राहतं आळणवाडा म्हणजे? आळणवाडा म्हणजे काय
मग उडद कुळथाचं पीठ दळून आणायचं, लाटायचं पाट्यावर आणि ते टाकायचं, त्याला आळणवाडा म्हणतात, दुसरं काय नाही.
मला नाही माहिती बाई, यांना बरं माहिती आहे आळणवाडा म्हणजे काय. तुम्हाला माहिती आहे का आळणवाडा म्हणजे कसं असतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म. हा.
आळणवाडा बेसनाला म्हणतात ना?
काय माहिती कशाला म्हणतात.
ते गाणे बिणे लावू नका इकडं, माझा व्हिडिओ कॉपीराईट बसेल. तर चला बघू आता संध्याकाळचं बेत काय आहे, काय आहे काय आहे काय नाही आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आम्हाला विश पण करा खाली कमेंटमध्ये. हां, तर चला भेट.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा.
हां, सबस्क्राईब करा, फॉलो करा असं नाही म्हणायचं, व्यवस्थित म्हणायचं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर. बाय करा ना.